वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अथ द्वितीयाध्यायः. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा, रुक्मिणीवरा आदिपुरुषा, पुंडलीकवरदा पुंडरीकाक्षा, सर्वसाक्षी जाणता तू. हे जगत्पालका जगन्नायका, ब्रह्मांडावरी यादवकुळा टिळका, आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थदृष्टे मिरवावी. मागिले अध्यायी सिद्ध साधन श्रीमच्छिंद्रनाथा आले घडोन, उपरांतिक भस्मदान ले परी दैवहत, तिने टाकिले गोमहिंत, परी फार ठकली अदैववंत, अतिहीन प्रारब्धीचार. घर पुसुत लाभ आला, तो निर्दैवपणे पदिलोटिला, की पुढे मांदुस येता वहिल, आंध होय आवडीने. की अवचटला धला चिंतामणी, तो आवडी गोवी गोफणी, की खडा म्हणोनी देतो झोकोनी, कृषी शेती टाकीतसे. की अवचटलाधता पीयूष घट, विष म्हणोनी करीवीट, देवी विप्रजाया अदैवे पाठ, नाडलिसे सर्वस्वी. सहजी काननी फिरता फिरता, जाऊनी बैसे कल्पतरू खालता, परी दैवैच्छे भूत खाईला आता, तन्याले नाडली. की कामधेनू गृही आली, ती बाहेर बळेंची दवडिली, तन्याये परी झाली, नाडलिसे सर्वस्वे. किंवा बाण ढाळिता खेळी मेळी, निधान लाधला हस्तकमळी, तो गार म्हणूनी सांडिला जळी, महाडोही निर्दैवे. की सहजी आतुडे हाती परिस, खापर म्हणूनी टाकीतसे त्यास, की घरा आला राजहंस, वायस म्हणूनी दवडिला. की हार देऊ उदे उदित, परी त्यासी भासले परमभूत, तन्याये विप्राकांतस घडोनी आले महाराजा. येरीकडे मच्छिंद्रनाथ, पूर्वसमुद्री जगस्वनाथ, करोनी सेतुबंधा येत, रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊनी स्नान, अवचट देखिला वायुनंदन, क्लेश शरीरा जरा व्यापून, सान शरीरी बैसला. तया संधीत मेघवर्षाव, करिता झाला सहज स्वभाव, दरडी उरकोनी गुहायास्तव, करिता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत, येरू इकडे दरडी उकरीत, ते पाहोनी मच्छिंद्रनाथ, विस्मया ते पावले. पावला परी हटकोनी बोलत, म्हणे मर्कटा तो मूर्ख बहुत, आता करिसी सदन निश्वित, स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाल धार, यांत कधी करिसी घर, जैसे तस्करी लुटलियावर, दीपा तेल भरीतसे. की बाईल गेल्या झोपा केला, तैसा न्याय घडून आला, की स्वसदना ते पावक लागला, कूपखणी विझवावया. की ग्रीवे पडता काळफास, मग वाचिता होय अमरस्तोत्रास.
की परमपीडिता तृषार्तास कूप खणू म्हणतसे, की हृदयी पेटला जठरानळ कामधेनूचे इच्छिती फळ, किंवा मेघ ओसरल्या बीजे रसाळ महिलागी पेरीतसे. तन्याये पर्जन्यकाळ सदन करिसी उतावीळ, तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आलासी पुढागम. ऐसे ऐकोनी वायुकुमर म्हणे चतुर आहेस कोण, येरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. येरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती, नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणोनी वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकितो जती हनुमंत, तुम्ही नूतन जती महिंत एका एकी उदेलाम. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहून एक वेळेस वरिले आहे महाराजा. तेही कला सहस्त्रांशी माते लाधली महापरेशी, ती तुझ दावितो या समयासी तया पासाव जे प्राप्त झाली. तरी त्या कळेचे निवारण करोनी दाव्ही मज कारण, नातरी जती ऐसे नाम सोडोनिया जाय बांग. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दाव्ही माते, तिचे निवारण श्रीगुरुनाथ करी जाण निश्वये. जैसा श्रीराम असता शयनी, पाहे मारुती वृक्षावरुनी, नाना पर्वत टाकी उचलोनी, रामशरीरा योजनोनिया. परिराम न सोडिता शयन, सज्ज करोनी चापबाण, सकळ पर्वता कारण निवारण करीतो. तन्याये श्री गुरुराज सकळ आर्थी पुरवी चोज, सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरिलतो. तेथे तुझी मर्कट कथा किती असे दाव्ही आता, फार करीसी पाषंडता झोकसील कवळीने. तरी आता का करीसी उशीर, मर्कटा दाव्ही चमत्कार. ऐसे ऐकुनी वायुकुमर पूर्ण चित्ती क्षोभला. उड्डाण करुनी जाय एकांता, तेथे धरी भीमरूपता, न कळता त्या ते सात पर्वता उचलोनिया फेकिले. नभमंडपी ढगास समान पर्वत येतसे पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथेने दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वातप्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती, तो येरीकडे आणखी मारुती दुसरा पर्वत फेकीतसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत, चौथा पाचवा शतानुशत. मग एकची मंत्रे करुनी वात ठाईच्या ठाई रोधिला. जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी, तन्याये झाला पर्वती ठाईच्या ठाई जाती ते. येरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेव्ही कृशान महाप्रळयकाळींचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलूनी बाहुमस्तकी अर्पुन फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला.
मग आब्धी उदक घेऊनी वायू आकर्षण मंत्र म्हणोनी सबळ झुगारोनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेणे भरोनी शरीरी वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैशी स्तंभावरी रचली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वता ते मिरवितसे. खाली टाकव्यास न चले बळ जैसे विळला हस्त विकल पदी चालव्यासही बळ काही एक न चाले. ते पाहून दीन बाळ हृदयी कवळी तात अनिल मग प्रत्यक्ष होऊन रसाळ सोडी सोडी बाळा ते. तयवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ वातशक्ती संगीत झाली देही स्थिती. मग समीप येऊनी नाथाप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिल बा मारुती तुझे नचले बळ तुझमज आती निर्बल बांधुनी केले सिद्धाने. जेणे तुझे या बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले त्याचे आचरण तैसे झाले भक्तिशक्ती अघटित.